मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ज्योती जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी इंजिनियर श्री प्रवीण नागरे तर कार्याध्यक्षपदी सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांची निवड. सातपूर परिसरामध्ये ज्योती जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मीटिंगमध्ये अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस, सचिव, प्रसिद्धी प्रमुख अशा पदांसाठी इच्छुकांची नावे कोर कमिटीच्या वतीने घेण्यात आली. मसाला झोन येथे कोर कमिटीची बैठक संपन्न झाली. यामध्ये गुरु शिष्य जयंतीच्या अध्यक्षपदी इंजिनियर श्री प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीस श्री काळूजी काळे, चिटणीस सौ सोनाली भंदुरे, सचिव श्री अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख श्री तुषार ढेपले यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक श्री योगेश शेवरे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष श्री सचिन आबा गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, मुन्ना तुपे, गौरव जाधव, देवा जाधव, जुनेद शेख, योगेश गांगुर्डे, GS Sawale, Bhausaheb Borade, Nilesh Bodke, Kiran Gumbade, Vaibhav Ghuge, Anil Bhavle, Pankaj Nagare, Vicky Kale, Hiraman Rokade, Vikas Sonawane, Bhagwat Deore, Ravi Deore, Raj Dhatrak, Ravi Mahajan, सौ स्वप्ना माळी, देवेंद्र निकुंभ, जगन्नाथ भरीत, दिलीप महाजन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कोर कमिटीचे सभासद श्री प्रकाश महाजन, श्रीराम मंडर, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत सिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Suresh More, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Pawan Donde हे कोर कमिटीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. 2025च्या कार्यकारिणीचे सर्वानुमते निवड करण्यात आली असून पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
हमारे एक
त्यांना काय अडचण नाही,
बरोबर.
थांबा, फोटो काढतो एक.
वादाप्रमाणे गेल्या 17-18 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये आपण गुरु शिष्य जयंती साजरी करत आहोत आणि त्याच धर्तीवर यावर्षी आपण गुरु शिष्य जयंती अगदी दिमाखात साजरी करणार आहोत.
मागील 18 वर्षापासून या सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीची जी परंपरा आहे ती अशीच अखंडित चालू राहण्यासाठी या वर्षीच्या कोर कमिटी सदस्यांनी मला अध्यक्षपदी माझी नेमणूक केली. त्याबद्दल प्रथमतः मी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभारी आहे की एवढी मोठी जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती दिली. मागील 5-6 वर्षापासून मी या कोर कमिटीचा सदस्य असल्या कारणाने, सक्रिय सदस्य असल्या कारणाने ही जबाबदारी त्यांनी सर्वांनी विश्वासाने माझ्यावर दिली आहे. नक्कीच गुरुशिष्य जयंतीची ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी आणि या वर्षीचा ज्योती जन्मोत्सव सातपूर शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी मी आणि माझी सर्व पदाधिकारी टीम यावर्षी नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी कोर कमिटी सदस्य असतील, सातपूर विभागातील सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर असतील, त्याचबरोबर गुरुशिष्य संयुक्त जयंतीचे जे सभासद आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत. मला एक गोष्ट सांगायला आवडेल की नाशिक शहरामध्ये ज्या 4-5 विभागांमध्ये जे जयंती महोत्सव साजरे होत असतात, मग ती शिवजयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, सातपूर एकमेव असा विभाग आहे की तीनही महापुरुषांच्या जयंत्या या सर्वात चांगल्या रीतीने हे आपल्या सातपूर विभागामध्ये साजऱ्या होत असतात. आपल्या शिवजन्मोत्सवाचंही नाव संपूर्ण महाराष्ट्रात निघतं. भीमजन्मोत्सव अत्यंत उत्साहात आपल्या सातपूर शहरामध्ये हा साजरा होत असतो आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे सर्व पाईक या ठिकाणी गुरु शिष्य संयुक्त जयंतीच्या माध्यमातून ज्योती जन्मोत्सव हा अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करत असतात. नक्की
महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. काल महिला दिनानिमित्त आमच्या सगळ्या महिलांना मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
5 दिवसात खोल.
जय ज्योती, जय क्रांती.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय सूर्य. आपले जे महापुरुष आहे भारतातले, शिवाजी महाराज आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि आपल्या सावित्रीबाई फुले यांनी, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केले. स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केल्यामुळे सर्व स्त्रिया शिक्षित झाल्या. अशिक्षित कोणी आता दिसत पण नाही आणि राहिलेले पण नाही. त्यामुळे जगातील सर्व घडामोडी असतील, काही घटना असतील, या सगळ्यांच्या याच्यामध्ये त्यांना लढण्याची एक प्रेरणा मिळाली आहे. सगळ्यांना शिक्षणाचे महत्त्व हे समजलेले आहे. असे जे महान कार्य आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केले, असे त्यांचे महान कार्य सगळ्यांच्या स्मरणात राहावे आणि त्यांनी जो स्त्रियांना मान दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या स्मरणात राहाव्या यासाठी काही वर्षांपासून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते, हा उत्सव साजरा केला जातो. तर तसेच या 2025च्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्साहासाठी कार्यकारिणीमध्ये या समितीने जे उपाध्यक्षपद मला दिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
गुरु शिष्य जयंती महोत्सव 2025 आपल्या सातपूरमध्ये गुरु शिष्य जयंती कार्यक्रम जो साजरा केला जातो, त्याची जी कोर कमिटी आहे, अतिशय स्तुत्य कार्यक्रम हा आहे. अनेक ठिकाणी अनेक जयंत्या साजऱ्या होतात, मात्र आपल्या सातपूरमध्ये एक वेगळा पायंडा या सगळ्या कोर कमिटीने, सगळ्या ज्येष्ठ लोकांनी, शिवजन्मोत्सव समितीचे अनेक सगळे पदाधिकारी यांनी जो पाडला आहे तो अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम आपण सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून, सर्वांच्या योगदानाने, सर्वांच्या सहकार्याने अतिशय मोठा पार पाडू अशी एक शुभेच्छा आणि धन्यवाद.
आज 2025च्या गुरुशिष्य जयंतीच्या अध्यक्षपदी आमचे मित्रबंधू प्रवीणजी नागरे, तसेच आमच्या वहिनी निलिमाताई पोपटराव जेजूरकर, तसेच उपाध्यक्षपदी सौ जान्हवीताई तांबे, तसेच उपाध्यक्षपदी श्री बाळासाहेब भोजने, तसेच सरचिटणीस पदी श्री काळूमामा काळे, तसेच चिटणीसपदी सौ सोनाली तुषार बंधुरे, तसेच सचिवपदी अश्विन शंकर महाजन आणि प्रसिद्ध प्रमुखपदी आमचे मित्र तुषार ढेपले यांची नियुक्ती झाली. तरी पण मी आजच्या झालेल्या नियुक्त्यांच्या आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप त्यांचं स्वागत करतो. आणि सर्व जसं शिवजन्मोत्सव समितीचे जसा कार्यक्रम होतो तसाच याप्रमाणे पण गुरुशिष्य जयंतीचा यावेळेस तो मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्योती जन्मोत्सवच्या निमित्ताने सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले व एकमुखाने या ठिकाणी अध्यक्ष म्हणून इंजिनियर प्रवीण नागरे, तसेच कार्याध्यक्ष म्हणून जेजूरकर वहिनी, आमचे भोजने काका, तसेच सर्वच तांबेताई, सर्वच यांची निवड झाली. मी सर्वप्रथम सर्वांचे अभिनंदन करतो आणि या वर्षी विशेष करून ज्यांच्या जयंती उत्सवासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो आणि या आजच्या तरुण पिढीला माहीत नसेल की महात्मा फुले हे फार मोठे इंजिनियर होते आणि योगायोगाने या वर्षी देखील अध्यक्ष आपले इंजिनियर प्रवीण नागरे झाले आहेत. तर या सर्वांना घेऊन आम्ही सर्व सोबत आहोतच, पण सातपूरने एक चांगला पायंडा पाडलेला आहे की सर्व जाती धर्माला घेऊन, सर्व पक्षांना एकत्र करून सातपूर भागात शिवजन्मोत्सव असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव असेल, गुरु शिष्य जयंती उत्सव असेल, अतिशय खेळीमेळीत पार पडतो. आणि या पदाधिकाऱ्यांना जो सर्वांनी विश्वास टाकला आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो व हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यांच्यासोबतच आम्ही सर्व प्रयत्नशील राहू व अतिशय दिमागदार सोहळा या ठिकाणी यावर्षी पार पडेल असं मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो व सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने आमचे जुने सहकारी व आमचे जिवलग मित्र प्रवीणजी नागरे यांची अध्यक्षपदी निवड झाली. उपाध्यक्षपदी, कार्याध्यक्षपदी जेजुरकर वहिनींची निवड झाली. उपाध्यक्षपदी भोजने साहेब असतील, जानवे वहिनी असतील, तुषार बोंद्रे वहिनी असतील, काळे काका असतील, त्याचप्रमाणे अश्विन, तुषार या सर्वांची नेमणूक झाली. मी सर्वप्रथम सातपूर जन्मोत्सव वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व आपल्या हातून नेहमीच मोठे कार्य घडत राहो. आणि जी सातपूरची जी प्रथा संपूर्ण नाशिक जिल्ह्याला जो आहे, सातपूरकरांनी जो पायंडा दिलेला आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे विचार आपण डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात रुजवले पाहिजे. त्याकरता जो काही आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, हा पायंडा गुरुश्री जयंतीच्या निमित्ताने परत संपूर्ण महाराष्ट्राला कळेल का सातपूरकर वेगळं काहीतरी आकर्षण आपल्याला देत असतात. मी गुरुश्री जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना
क्रांती, जय शिवराय, जय भीम. सर्वप्रथम आज आपण गुरु शिष्य जयंती किंवा ज्योती जन्मोत्सव या 2025च्या कार्यकारिणी समितीची निवड करण्यासाठी सर्व इथे आलो. आज गुरु शिष्य जयंती ज्योती जन्मोत्सवाच्या 2025ची कार्यकारिणी जाहीर झाली, त्यासाठी आपण सर्व इथे आलात म्हणून आपल्या सर्वांचे आभार. या कार्यक्रमाप्रसंगी येथे योगेशजी शेवरे तसेच शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आबाजी गांगुर्डे, त्यानंतर हेमंतजी शेडसार, GS Nana Salve, Munnaji Tupe तसे इतर सर्व पदाधिकारी व ज्येष्ठ मान्यवर सर्व इथे उपस्थित राहिले आणि या निवड प्रक्रियेला आपल्या सर्वांनी संमती दिली आणि सर्वांनी मिळून ही निवड प्रक्रिया केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिले. मी सर्वांना विनंती करतो की हा जो येणारा ज्योती जन्मोत्सव आहे, या सर्वांना यासाठी आपण सर्वांनी मदत करावी आणि हा जन्मोत्सव अधिकाधिक कसा प्रसिद्ध होईल आणि सर्वांचा याच्यात सहभाग राहील या सर्वांसाठी आपण प्रयत्न करावे ही विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.